जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर या पाच गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. जे अडथळ्यांना तोंड देऊनही न थांबता पुढे जातात त्यांना यश मिळते. जे लोक पूर्णपणे आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करतात आणि कोणत्याही लोभामध्ये अडकत नाहीत ते निश्चितच यशस्वी होतात. हे आपण एका कथेतून पाहूया. एका छोट्या गावात एक शेतकरी होता जो रोज खूप मेहनत करत होता, पण तो सतत संकटाने वेढलेला असायचा. एके दिवशी तो गावातील प्रसिद्ध संताकडे गेला आणि म्हणाला, गुरुदेव, मला माझ्या आयुष्यात काहीतरी साध्य करायचं आहे, पण प्रत्येक वेळी मला दिशा मिळते तेव्हा मी वाटेतच हरवून जातो. मला त्या वाटेत खूप समस्या येतात. छोट्या छोट्या कामात अडकून माझे मुख्य काम अपूर्णच राहते. त्यावेळेला संत हसले आणि म्हणाले, मी उद्या तुझ्या घरी येईन आणि तिथे तुम्हाला काहीतरी समजावून सांगेन. शेतकऱ्याने डोके टेकवले आणि त्यांचे म्हणणे ऐकले आणि घरी आला. दुसऱ्या दिवशी संत शेतकऱ्याच्या घरी पोहोचले, पण त्यावेळेला शेतकरी शेतात गेला होता. त्याच्या पत्नीने संतांचे स्वागत केले आणि त्यांना आरामात बसा म्हणून सांगितले. मुलाला शेतातून वडिलांना बोलवण्यासाठी पाठवण्यात आले. थोड्या वेळाने शेतकरी घरी परतला. त्याचा कुत्राही त्याच्यासोबत होता. तो श्वास घेत होता. तो खूप दमला होता. संताने त्याच्याकडे काळजीपूर्वक पाहिले आणि विचारले, भाऊ, तुझे शेत खूप दूर आहे का रे? शेतकरी म्हणाला, नाही गुरुदेव, शेत जवळच आहे. तुम्ही हे का विचारत आहात? संत म्हणाले, मग तुझा कुत्रा इतका थकलेला का आहे? इतका दमला का आहे? तू अगदी सामान्य दिसतो आहेस, तू दमला नाहीस बरं? शेतकरी हसला आणि म्हणाला, गुरुदेव, मी माझ्या योग्य मार्गाने आलो आहे, पण माझा कुत्रा प्रत्येक वळणावर इतर कुत्र्यांच्यावर धावत आहे, भुंकत आहे आणि भांडत आहे. तो वारंवार त्याच्या मार्गावरून भटकत राहिला, म्हणूनच तो इतका थकला आहे. संत गंभीर स्वरात म्हणाले, हे जीवनाचे सत्य आहे. जेव्हा आपण आपल्या ध्येयाकडे वाटचाल करतो तेव्हा अनेक विचलित करणारे मार्ग येतात आणि ते अडथळे म्हणजे लोभ, क्रोध, मत्सर आणि आळस हेच आहेत. जर आपण प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवर प्रतिक्रिया देत राहिलो तर आपण थकून जाऊ आणि कधीही ध्येय गाठू शकणार नाही. तुमचे ध्येय शेतातून घरी येण्याचे होते. तुम्ही काळजी घेतली, सरळ चाललात आणि न थकता पोहोचलात. प्रत्येक निरुपयोगी गोष्टीत अडकून कुत्र्याने आपली ऊर्जा गमावली. आयुष्यातही जर आपण फक्त आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित केले आणि उर्वरित गोष्टींकडे दुर्लक्ष करायला शिकलो तर यश खूप लवकर मिळते. शेतकऱ्याच्या डोळ्यात समजूतदारपणाची चमक होती. तो शांतपणे डोके टेकत म्हणाला, मला समजले गुरुदेव, तुम्हाला काय म्हणायचं आहे. तुम्ही मला छान शिकवण दिली, असे म्हणून संतांचे आभार मानतो. तर मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या आयुष्यात ध्येयापर्यंत पोहोचायचे असेल तर असेच आपल्या मार्गातील अडथळे स्वतः दूर केले पाहिजे. आणि आपण आयुष्यात ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत तेच मी इथे सांगत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. पहिलीच गोष्ट म्हणजे ध्येय काय आहे ते निश्चित करा. आपल्या आयुष्यात आपल्याला काय हवं आहे, आपण स्वतः काय करू शकतो, आपले स्वप्न काय आहे, म्हणजेच आपले ध्येय काय आहे ते निश्चित करा. जर आपले ध्येयच निश्चित नसेल तर आपण योग्य मार्गावर चालू शकत नाही. आपल्याला कोणत्या मार्गावर म्हणजेच आपल्याला कोणते ध्येय पूर्ण करून पुढे जायचं आहे हे लक्षात घ्या. आपल्याला ती पूर्ण करण्यास एक मार्ग देखील निश्चित करता येईल. आपल्याला कोणत्या मार्गावर म्हणजेच आपल्याला कोणते ध्येय पूर्ण करूनच पुढे जायचं आहे हे लक्षात घ्या. जर ध्येय निश्चित असेल तर ते पूर्ण करण्यासाठी एक मार्ग देखील निश्चित करता येईल. ध्येयावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. संतांनी शेतकऱ्याला समजावून सांगितले की एखाद्याने फक्त ध्येयावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. ज्याप्रमाणे शेतकरी सरळ मार्गाने आला आणि खचला नाही, त्याचप्रमाणे आपणही जीवनात सरळ मार्ग निवडला पाहिजे आणि ध्येयाकडे वाटचाल करत राहिले पाहिजे. आपल्याला आपले स्वप्न पूर्ण करायचे असेल तर आपले पूर्ण लक्ष आपल्या ध्येयाकडे असले पाहिजे. आपण त्यासाठी काय करू शकतो, आपण स्वतःची प्रगती दिवसेंदिवस कशी वाढवू शकतो हेच पाहिले पाहिजे, तरच आपण ध्येय पूर्ण करू शकतो. निरुपयोगी गोष्टींमध्ये अडकू नका. शेतकऱ्याचा कुत्रा वाटेत इतर कुत्र्यांशी भांडत राहिला आणि थकून गेला. जेव्हा आपण अनावश्यक वादात अडकतो आणि आपल्या ध्येयापासून दूर जातो तेव्हा आपल्या बाबतीतही असंच काहीतरी घडत असतं. कित्येक वेळेला आपण आपले काम करत असतो, आपल्या स्वप्नांसाठी धडपड करत असतो, त्यावेळेला आपल्याला बऱ्याच अशा संकटांना सामोरे जावे लागते की त्यावेळेला आपल्याला ते काम करावेसे वाटत नाही किंवा असे काही लोक भेटतात की जे मुद्दामून आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करतात. पण आपल्याला ज्या गोष्टी सिद्ध करायच्या आहेत त्या आपण करूनच दाखवायच्या. भलेही कितीही संकट, समस्या, अडथळे आले तरीही त्यांना जराही भाव न देता पुढे जाऊन याच लोकांना यशस्वी होऊन दाखवण्यातच जीवनाचा खरा अर्थ लपला आहे. त्यामुळे आपल्या यशामध्ये येणाऱ्या अडथळ्यांनाच पार करतच यशाची चव घ्या. वेळ वाया घालवणे टाळा. इकडे तिकडे धावल्याने ध्येयापर्यंतचे अंतर वाढते. प्रत्येक वेळी आपल्या ध्येयापासून दूर जातो तेव्हा केवळ ऊर्जाच नाही तर वेळही वाया जातो. वेळ हा अतिशय महत्त्वाचा आहे. वेळेचा वापर आपण कसा करतो यावरच आपली स्वप्नपूर्ती होत असते. समजा आपल्या आयुष्यात अशी काही लोकं असतील की जी आपल्याला फक्त आपल्याबद्दल नकारात्मक गोष्टी सांगत असतील, म्हणजेच तू हे करूच शकत नाहीस, तुला हे शक्यच नाही, तू हे काम करू नकोस असे सांगणारे लोक आपल्याला भेटतील. पण अशा लोकांकडे लक्ष देण्यामध्ये वेळ वाया न घालवता आपल्याला ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या सिद्ध करून दाखवायच्या. मग बघा, जी लोक तुम्हाला तू हे करूच शकत नाहीस असे म्हणतात तेच लोक तुम्हाला शाबासकी द्यायला येतील. म्हणून स्वतःचा वेळ हा ध्येय पूर्ण करण्यासाठीच वापरा, कारण एखादी वेळ निघून गेली की ती वेळ परत येत नसते. म्हणून वेळच्या वेळी स्वतःला सिद्ध करण्यासाठी उभे राहा. लोभ आणि मोहापासून दूर राहा.
संतांनी स्पष्टपणे सांगितले की काम करताना अनेक प्रलोभने येतील. जर आपण या लोभामध्ये, मोहामध्ये अडकलो तर आपली ऊर्जा विभागली जाते आणि ध्येय खूप दूर जाते. जो माणूस स्वार्थी असतो, जो वाईट मार्गाने यशस्वी होऊ पाहतो किंवा खूप पैसा मिळवू पाहतो, तो आयुष्यात कधीच सुखी समाधानी राहत नाही. त्यामुळे आपल्या यशापाठीमागे आपले कष्ट, आपली मेहनत, आपले घामाचे दिवस असले पाहिजेत. कोणत्याही गोष्टीचा अतिशय लोभ किंवा मोह नसावा, कारण लोभाने माणूस आंधळा होतो आणि स्वतःचे नुकसान स्वतः करून घेतो. त्यामुळे तुम्हाला जे काही मिळवायचं आहे, कमवायचं आहे ते लोभापासून आणि मोहापासून दूर राहूनच करा. कारण प्रामाणिकपणे आपण आयुष्यात जे काही कमावतो त्यामध्ये जो आनंद आहे, जे समाधान आहे, ते वाईट मार्गाने मिळवून कधीच समाधान मिळत नाही. संयम आणि सातत्य आवश्यक आहे. संतांची शिकवण अशी आहे की जो माणूस न थकता किंवा विचलित न होता सतत प्रयत्न करत राहतो त्यालाच यश मिळते. आपण संयम राखला पाहिजे आणि आपल्या कामात सातत्य राखले पाहिजे. एखादी गोष्ट आपल्याला मिळत नाही म्हणून आपण संयम गमावतो किंवा आपले काम करणे बंद करतो, तर याचमुळे आयुष्यात आपल्याला जे हवं आहे ते कधीच मिळत नाही. आपल्याला जर काही मिळवायचं असेल तर त्या गोष्टींसाठी वेळ द्यावा लागेल. दररोज काही ना काही नवीन शिकून त्या कामामध्ये अप्लाय केलं पाहिजे. स्वप्न मोठी बघा, त्यासाठी महत्त्वाचा मेहनत करून वेळ द्या, त्याचबरोबर संयम ठेवा. एखादी गोष्ट सहज अलगद कधीच मिळत नाही. आपल्याला ज्या गोष्टी पाहिजे असतात त्या आपोआप मिळणार नाहीत, त्यासाठी आपल्याला धडपड, मेहनत, कष्ट करावेच लागेल. तर मित्रमैत्रिणींनो, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला खरंच ध्येय असणे अतिशय गरजेचे आहे. रिकाम टेकडे राहू नका. आयुष्यात स्वतःला सिद्ध करण्याचे स्वप्न पहा. आळस करून, वेळ वाया घालवून किंवा वाईट संगत करून किंवा संकटांना, समस्यांना घाबरून आपले आयुष्य विनाकारण वाया घालवू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच सकारात्मक व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, तुमचे असे ध्येय, स्वप्न निश्चित आहे का आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न करता का ते कमेंटमध्ये हो किंवा नाहीमध्ये सांगायला विसरू नका.